भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चारच्या वतीने उलवे शहरात ज्येष्ठ पौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चार उलवे नोड शाखेच्या माध्यमातून दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी वहाळ येथील बुद्ध विहारात ज्येष्ठ पौर्णिमा मोठ्या उत्साहात यावेळी साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सूत्रसंचालन करत असताना विभाग शाखेच्या महिला सचिव शीतल नरवाडे यांनी कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून विभाग शाखेच्या महिला उपाध्यक्षा मनीषा अहिरे यांची निवड केली आहे. त्यास विभाग शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे यांनी सर्वांच्या वतीने अनुमोदन दिलं व कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन व धम्म संस्कार विधी संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख मार्गदर्शिका भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल महिला कमिटी कोषाध्यक्ष व केंद्रीय शिक्षिका अश्विनीताई खंडागळे यांचे तसेच उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष व इतर मान्यवर उपासक उपासिका या सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शिका अश्विनी खंडागळे यांनी ज्येष्ठ पौर्णिमाविषयी माहिती देत असताना ज्येष्ठ पौर्णिमा भगवान बुद्धांच्या जीवनात कशी महान ठरली, त्याचबरोबर कशी मंगलदायी ठरली व पौर्णिमेचे महत्त्व उपस्थितांना समजून सांगत असताना तथागत बुद्धांच्या जीवनात ज्येष्ठ पौर्णिमे दिवशी घडलेल्या घटना, मग ते तपस्सू व भल्लिक या दोन व्यापाऱ्यांना तथागत भगवान बुद्ध यांनी दिलेला उपदेश, सुजातास दिलेली धम्मदीक्षा, सम्राट अशोक यांचा मुलगा व मुलगी यांनी श्रीलंकेत येऊन केलेल्या धर्माचा प्रसार प्रचार इत्यादी बाबींवर सखोल असं मार्गदर्शन केलं व ज्येष्ठ पौर्णिमेचे महत्त्व उपस्थितांना अवगत करून दिलं. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करत असताना मनीषा अहिरे यांनी महापुरुषांना अभिवादन करून भगवान बुद्धांच्या जीवनात पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्या जन्मापासून ते महापरिनिर्वाणापर्यंत ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या पौर्णिमेच्या दिवशी घडल्यात. म्हणून आपण बौद्धजन प्रत्येक पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा करतो. पौर्णिमाच नाही तर बौद्ध धर्मातील सर्व सण तसेच परिवर्तनवादी विचारांच्या सर्व महापुरुषांची जयंती आपण साजरी केली पाहिजे. त्यांच्या कार्याला, त्यागाला व आठवणींना उजाळा दिला पाहिजे. आपली मुले मोठी शिक्षित होतील, मोठ्या पदावर जातील, पण त्यांना धम्म संस्काराचे शिक्षण कुठेच दिलं जाणार नाही. ते संस्कार फक्त भारतीय बौद्ध महासभेमार्फतच मिळत असते. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने चोवीस प्रकारची शिबिरे राबवली जातात. त्यात बौद्ध संस्कृतीचे ज्ञान दिले जाते. आत्ताच आपले महिला उपासिका शिबिर यशस्वीपणे पार पडले. त्याचा महिलांना नक्कीच फायदा झाला असेल असे अशी माझी खात्री आहे.
महिलांनी प्रत्येक रविवारी विहारात आलं पाहिजे याविषयी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर प्रथमच विहारात कराड येथून उपस्थित असलेल्या ऐंशी वर्षीय बनसोडे आजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाजाकरिता केलेलं योगदान, माता रमाईचा त्याग याची उपस्थितांना आठवण करून बाबासाहेबांबद्दल प्रत्येक बौद्धजनांनी कृतज्ञता कशी व्यक्त केली पाहिजे याविषयी आपलं मत मांडलं. कार्यक्रमाच्या शेवटी विभाग शाखेचे संस्कार उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे यांनी उपस्थितांचे आभार व सरणोत्तर घेऊन कार्यक्रम समाप्त झाल्यावर उपस्थितांना खीर वाटप करण्यात आली. सदरच्या कार्यक्रमात विभाग शाखा अध्यक्ष संतोष खंडागळे, वॉर्ड शाखा सरचिटणीस चंद्रकांत आहिरे, संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, वॉर्ड शाखा कोषाध्यक्ष सतीश कांबळे, वॉर्ड शाखा संरक्षण सचिव अरविंद खरात, समता सैनिक देवानंद कांबळे, समता सैनिकचे संतोष घोंगडे, वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्ष प्रणाली नरवाडे, वंचित बहुजन आघाडी महिला उपाध्यक्ष नैना धानके, वंचित बहुजन आघाडी महिला कोषाध्यक्ष दीपाली गायकवाड, वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष प्रणय खंडागळे, वंचित बहुजन आघाडी युवा अध्यक्ष शुभम खंडागळे या त्याचबरोबर बौद्धाचार्य जागते, गौतम मोरे, केदारे साहेब, सीमा कांबळे, योगिनी गांगुर्डे, अलका सानप आजी, सुनीता कांबळे, भारती सोनावणे, ज्योती खंडागळे, करुणा खंडागळे, सुनंदा जगताप, वर्षा खरात, अपेक्षा जाधव, अनिता मोरे, आशा आढाव, सुषमा ढाले, निकिता शिर्के, सोहम खंडागळे तसेच कार्यक्रमाला नेहमी सहकार्य करणारे लहान बालक कुणाल कांबळे, वनराज खंदारे, स्मिता आर्यन, जयेश गांगुर्डे, पदाधिकारी व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Panvel, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेल्या आहेत केंद्रीय शिक्षिका अश्विनीताई खंडागळे यांनाही माझा सविनय जय भीम. तसेच आज इथे उपस्थित असणारे विभाग वहाळ विभाग क्रमांक चार चे अध्यक्ष संतोष भाऊ खंडागळे यांनाही माझा सविनय जय भीम. तसेच वहाळ विभाग क्रमांक चार चे बौद्धाचार्य आदरणीय अतिशजी गांगुर्डे यांनाही माझा सविनय जय भीम. तसेच सर्व पदाधिकाऱ्यांना माझा सविनय जय भीम. तसेच इथे उपस्थित वंचित आघाडीच्या उपाध्यक्ष उपाध्यक्षिका नैनाताई धानके यांनाही माझा सविनय जय भीम. तसेच इथे उपस्थित सर्व उपासक उपासिका बाल बालिका यांना माझा सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या आपल्या केंद्रीय शिक्षिका अश्विनीताई खंडागळे आपल्याला मार्गदर्शन नियोजित विषयावर ज्येष्ठ पौर्णिमेच्या आपल्याला पूर्ण माहिती देतील, त्याच त्या त्याचे आपण शांत चित्ताने श्रवण करावे व कार्यक्रमास सहकार्य करावे ही मी नम्र विनंती करते. जय भीम.
महान तत्वे तथागत तथागत गौतम बुद्ध, त्यांचे शिवाजी महाराज आणि तुम्हा सर्वांचे उद्धारक युगप्रवर्तक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच परिवर्तनवादी महान तसेच महान यांच्या अभिवादन. तुम्हा आम्हा सर्वांची सर्व बुद्धांची संस्था सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या धम्मकार्यास माझे पंचाहत्तर आणि विभाग क्रमांक चार चे अध्यक्ष संजय खंडागळे, संस्था उपाध्यक्ष आतिश गांगुर्डे, संरक्षण उपाध्यक्ष अमोल गायकवाड, महिला उपाध्यक्ष मनीषा आहिरे, मनीषा आहिरे, महिला सचिवा शीतलताई नरवाडे, वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा जनाबाई नरवाडे, उपाध्यक्षा नैनाताई धानके आणि कोषाध्यक्ष ज्योतिताई धानके यांना माझा सविनय जय भीम. तसेच इतर सर्व उपासक उपासिकांना सविनय जय भीम. तुम्हा सर्वांना ज्येष्ठ पौर्णिमेच्या सम्यक शुभेच्छा. आपल्या बौद्ध धर्मात पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या पौर्णिमेच्या आसपास घडलेल्या आहे. ज्येष्ठ पौर्णिमा ही बौद्ध ज्येष्ठ पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे, कारण वैशाख पौर्णिमेनंतर येणारी पहिलीच पौर्णिमा.
वैशाख पौर्णिमेला बोधिसत्व सिद्धार्थ गौतमास बोध ज्ञान बोधिज्ञान जेव्हा प्राप्त झाले तेव्हा सात आठवडे ते विचार करत होते की आपण हा धम्म कोणाला सांगावा, कसा सांगावा आणि आपण सांगून कोणाला समजावा. या ते सात वेगवेगळ्या ठिकाणी बसून विचार करत होते की हा हा जो धम्म आपल्याला समजला आहे, आपल्याला प्राप्त झाले ते लोकांपर्यंत कसे पोहोचवावे आणि पोहोचवावे की नाही तर ते आपल्याला ठेवावे. हा विचार करत असताना ते रायरतन वृक्षाखाली बसले होते. रायरतन वृक्षाखाली वैशाख पौर्णिमेला उन्हाळा कडक उन्हाळा आल्यानंतर पावसाची सुरुवात होती आणि पावसाच्या सुरुवातीला वादळी वारा सुटला होता आणि वादळी वारा सुटला होता आणि तिथं भगवान बुद्धांच्या मस्तकावरती रायरतन वृक्षाखाली मारा नावाच्या नागराजाने चक्र धरले होते. आपण जर बोधगयाला गेले असाल तर तिथे किंवा भगवान बुद्धांची प्रतिमा बघितली असाल तर कधी कधी रायरतन वृक्षाखाली भगवान बुद्धांच्या मस्तकावरती नागराजांच्या धरलेले प्रतिमा आहे. तर भगवान बुद्ध विचार करत की आपण ज्ञान कोणाला द्यावे, त्यावेळी तिथून ब्रह्मदेशाच्या म्यानमारमधील तपस्सू आणि भल्लिक हे व्यापारी तिथून चालले होते. दुपारची वेळ मध्यान्ह भोजनाची वेळ झाली होती, ते काय पाचशे तिथे थांबले आणि आपण भोजन करून पुढे निघू असा विचार त्यांनी केला. भोजन पुढे निघू असे त्यांनी तिथं त्यांच्या गाड्या थांबवल्या आणि भोजन करत बसले. त्यांच्या लक्षात आले की आपल्या इथून जवळच एक कुश पण तेजस्वी असा तपस्वी तिथं बसलेला आहे. भगवान बुद्धांना नुकतंच बोधिज्ञान प्राप्त झाले होते. त्यावेळी ज्ञानाची तेज आभा असते ते त्यांच्या पूर्ण शरीरातून बाहेर निघत होते आणि पूर्ण परिसर त्या तेजाने व्यापून गेला होता. त्या तेजाने प्रभावित होऊन हे दोन व्यापारी हे दोन व्यापारी भगवान बुद्ध भगवान बुद्धांच्या समोर गेले आणि त्यांना त्यांच्यासोबत भोजन करण्याचा आमंत्रण दिले. भगवान बुद्धांच्या आयुष्यात तीनच भोजन महत्वाचे. एक एक बोधिसत्व सिद्धार्थ सुजाताने केलेले खिरीचे भोजन. दुसरे चुंदाने महापरिनिर्वाणाच्या आधी दिलेले भोजन आणि तिसरे बोधिज्ञान प्राप्त झाल्यानंतर पहिल्यांदाच केलेले हे भोजन. तर त्यावेळी ब्राह्मण जे जेवण होते त्यातले मध, दूध आणि लाडू हे त्यांनी बुद्धांना जेवण अर्पण केले. आणि भगवान बुद्ध म्हणाले की तुमच्याकडून असं कधी भोजन घेऊ शकत नाही, मला ज्ञान प्राप्त झाले आहे, ते ज्ञान मी तुम्हाला. आणि त्या दिवशी
आपल्या बौद्ध धर्मात पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ज्या महत्त्वाच्या घटना घडल्या ते पौर्णिमेच्या आसपासच घडलेल्या आहेत. ज्येष्ठ पौर्णिमा ही स बौद्ध धर्मात ज्येष्ठ पौर्णिमा खूप महत्व महत्त्व आहे, कारण वैशाख पौर्णिमेनंतर येणारी ही पहिलीच पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेला बोधिसत्व सिद्धार्थ गौतमास बोध ज्ञा बोधिज्ञान जेव्हा प्राप्त झाले तेव्हा सात आठवडे ते विचार करत होते की आपण हा धर्म कोणाला सांगावा, कसा सांगावा आणि आपण सांगून कोणाला कसा समजावा. यासाठी ते सात वेगवेगळ्या ठिकाणी बसून विचार करत होते की आपण हा सांग हा जो धर्म आपल्याला समजला आहे, जे राजांना आपल्याला प्राप्त झाले आहे ते लोकांपर्यंत कसे पोचवावे आणि पोचवावे की नाही तर ते आपल्या जवळ ठेवावे. हा विचार करत असताना ते रायलता वृक्षाखाली बसले होते. रायलता वृक्षाखाली बसले वैशाख पौर्णिमेचा उन्हाळा कडक उन्हाळ्यानंतर पावसाची सुरुवात होती आणि पावसाच्या सुरुवातीला वा वादळी वारा सुटला होता आणि वादळी वारा सुटला होता आणि तिथं भगवान बुद्धांच्या मस्तकावरती रायलाच्या वृक्षाखाली मारा नावाच्या नागराजाने छत्र धरले होते.
आता गाडी अशी बारीक.
आपण जर बोधगयाला बघ गेला असाल तर तिथे किंवा भगवान बुद्धांची प्रतिमा मूर्ती बघितलं असाल तर कधी कधी रायाच्या वृक्षाच्या खाली खाली भगवान बुद्धांच्या मस्तकावरती नागराजांनी छत्र धरलेले प्रतिमा आहे.
भगवान बुद्ध विचार करतो की त्यावेळी आपण हा ज्ञान कोणाला द्यावा. त्यावेळी तिथून म्या ब्रह्मदेशातील म्यानमारमधील तपस्सू आणि भल्लिक हे व्यापारी तिथून चालले होते. दुपारची वेळ, मध्यान्हाची भोजनाची वेळ झाली होती. त्यावेळी ते चार पाचशे तिथं थांबले आणि भो आपण भोजन करून पुढे निघू असा विचार त्यांनी केला. भोजन करून पुढे निघू असा विचार केला. त्यांनी तिथं त्यांच्या गाड्या थांबवल्या आणि भोजन करण्यास बसले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की आपल्या इथून जवळच एक कुश पण तेजस्वी असा तपस्वी तिथं बसलेला आहे. भगवान बुद्धांना नुकतंच बोधी.